देवानंद सरस्वती केंद्र स्वामी यांच्या वडिलांना त्यांच्या दृष्टांत झाला की तुमच्या घरी मी स्वतः दत्तपुत्राच्या रूपाने तुमच्या घरी जन्म घेईन. त्यांच्या घरी जन्म घेतल्यानंतर त्यांचं नाव वासुदेव असं होतं. त्यांच्यानंतर त्यांनी इथे वेदाध्ययन केलं. वेदाध्ययन केल्यानंतर अ, आजोबांबरोबर किंवा वडिलांबरोबर ते शेती व्यवसाय स्वतःचा करून त्याच्यानंतर त्यांनी नरसोबाच्या वाडीला जाऊन तपश्चर्या करायचे. तर नरसोबाच्या वाडीला जाताना त्यांना दृष्टांत झाला की मी स्वतः तुमच्या तिथे दत्तरूपान येऊन राहणार. मग त्यांना गा गारगोटीला एका कारागिरान दत्ताची मूर्ती दिली. ती मूर्ती त्यांनी इथे आणून स्थापन केली आणि काही वर्ष इथे त्यांनी त्यांची दत्तगुरूंची सेवा केली. सिद्धाची गुहा आहे तिथे त्यांनी तपश्चर्या केली डोंगरामध्ये. आणि नंतर ते गेल्यानंतर ते गरुडेश्वरला म्हणजे इथून निघून गरुडेश्वरला गेले. चातुर संन्यास आश्रम घेतला आणि संन्यास आश्रम घेतल्यानंतर ते गरुडेश्वरला समाधिस्थ झाले.
हा उत्सव कशा प्रकारे साजरा केला जातो?
हा उत्सव दत्त जयंतीचा उत्सव आहे. हा संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी दत्ताचा जन्म केला जातो, कीर्तन करतात. त्याच्या अगोदर सात दिवस सप्ताह म्हणजे भजन कीर्तन, रोज संध्याकाळी कीर्तन असतं. आणि दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी ललिताचा कार्यक्रम असतो. ललिताचा कार्यक्रम म्हणजे शेवटच्या सांगतेला दशावतारी नाटक असतं.
बरं, आपलं नाव कसं?
जयवंत म्हैसकर.